हाय गुड मॉर्निंग भाऊ बहिणींना, संध्याला गुड मॉर्निंग. कसं चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं नक्की सांगा भाऊ बहिणींना. तर आता मी आलेलो आहे गणपतीपाशी भाऊ बहिणींनो. सकाळी आंघोळ केली, आज कामावर जायचं बरं का भाऊ बहिणींनो. पण तुम्हाला सांगतो ते आपल्या गाडीतलं पेट्रोल संपलं भाऊ बहिणींचं, त्याच्यामुळं काय झालं, पेट्रोल संपल्यामुळे भाऊ बहिणींना बघू आता काही मालका जर म्हणलं नाही लय कामाला. तर आता मी मी गणपती पशी आलेलो आहे. मग धावतो आमचा म्हणजे गणपती पण मंडळाचा गणपती कसं काय बाप्पा येतो. एक गणपती आपला मंडळाचा गणपती मस्त आहे का नक्कीच सांगा बा भाऊ बहिणींना, छान आहे. मस्तपैकी केलंय बघा, डेकोरेशन केलंय, डेकोरेशन मस्तपैकी आम्ही आज. लाईट गेली वाटतं भाऊ बहिणींना. मग अशी आरती केली भाऊ बहिणींना. श्रीमंत दगडूशेठ गणपती आहे, श्रीमंत दगडूशेठ.
कसं काय बाबा भाऊ बहिणी गणपती नक्की सांगा बरं का, तुम्हाला आवडला का नक्की सांगा गणपती बाप्पा आपलं. वातावरण पण लय चिघळलेलं आहे. आले बघा लाईट. लाईट आहे की येते जाते बघा लाईट भावा बहिणींनो, जाते की येते जाते की येते लाईट. लाटाला काय दमच निघत नाही. गणपती गणपतीला म्हणलं बाबा बहिणीनं सांगलं बाबा माझं सांगत व्यवस्थित लाव, व्यवस्थित सोय कर, हे कर का तर म्हणलं मागणं मागं देवाला म्हणलं भावा बहिणींनो. तसं गणपती बाप्पा बघा लय ते मध्ये होतो होतो बरं का भाऊ बहिणींनो. असं म्हणणं आहे की समजायचं की हे आहे का ना गणपती श्री श्रीमंत दगडूशेठ की गणपती लय पावतो. तर त्याला बी माझं त्याला बी मा त्याला बी माझं मी ते ते केलं अर्पण त्याला केलं माझं सुखदुःख ते याला सांगितलं मी बाबा भाऊ बहिणींना. बघू आता बघू आता आपले विचार होते का बघू आता पोरगी भाऊ बहिणींना. आता बा आता तुम्हाला सांगतो भाऊ भाऊ बहीण मला जायचं आहे कामाला. तर आता बघू चालूच आहे भाऊ बहीण. तर आता म्हणलं मालक नाही येतो तुला न्यायला कामाला. तर किती वाजता ते काय माहिती. आणि भाऊ बहीण आज आपल्या मारूचा वाढदिवस आहे, आपल्या ह्याचा वाढदिवस आहे मारूचा. समजा आमच्या भाऊ बहिणीनं यूट्यूब फॅमिलीनं आपल्या माहेश्वरीला विश करा बा भाऊ बहिणीनं तुम्ही मग आपल्या मारूला विश करा मारूला. चला चला बा भाऊ बहिणीनं आता जातो का कामाला मे बी. आता येईल आता येईल बघा न्यायला मालक कामाला. चला मग बे भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.